नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र हा शांत असेल ही सगळ्यांची अपेक्षा होती, परंतु नेमकं डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्येच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण घडलं आणि त्यानंतर महाराष्ट्र हा अजून अशांत झाला. सुरुवातीच्या काळामध्ये या प्रकरणाकडे सरकारने दुर्लक्ष केलं, परंतु आता हे प्रकरण महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त गाजणारं प्रकरण ठरतंय आणि त्यातून काही सामाजिक तेढसुद्धा निर्माण झालेले आहेत. परंतु नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकं त्याची टाईमलाईन काय आहे, कसं घडलं, काय घडलं, याचा इत्तमभूत माहिती, या प्रकरणाची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, म्हणजे तुम्हाला संतोष देशमुख हत्या प्रकरणातील गुंड ते धनंजय मुंडे या सगळा प्रकार तुमच्यासमोर स्पष्ट होईल. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मस्साजोग हे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील एक छोटंसं गाव. या गावामध्ये तब्बल मागील 15 वर्षांपासून संतोष देशमुख हे सरपंच पदावरती आहे. हे गाव अत्यंत सामाजिक बांधिलकी असणारं गाव आहे. या गावामध्ये सामाजिक एकता नांदत असते. या गावामध्ये कुठलेही मोठे गुन्हे कधीही घडलेले नाही आणि म्हणून शासनाने तब्बल 19 पुरस्काराने या गावाला पुरस्कृत केलेलं हे गाव आणि या गावाचा चेहरा म्हणजे संतोष देशमुख. या गावामध्ये पवन ऊर्जा प्रकल्प आला आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून काही पैसा या गावामध्ये यायला लागला. याच प्रकल्पाच्या ठिकाणी सेक्युरिटी गार्ड म्हणून याच गावातील अमरदीप सोनवणे हे तिथे काम करत होते. वयोवृद्ध व्यक्ती आहेत, दलित व्यक्ती आहे. आणि 6 डिसेंबर रोजी काही गुंड, त्यांचे नावं अशी होती, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, अशोक घुले हे व्यक्ती या गावामध्ये या प्रकल्पाच्या ठिकाणी जे थोपटे म्हणून आहेत, शिवाजीराव थोपटे या प्रकल्पाचे व्यवस्थापक, यांना भेटले आणि त्यांनी खंडणी मागितली. खंडणी मागितल्यानंतर इथे बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं आणि अमरदीप सोनवणे यांना मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर शिवाजीराव थोपटे जे होते व्यवस्थापक, यांनी सरपंच म्हणून संतोष देशमुख यांना एक फोन केला आणि संतोष देशमुख या घटनास्थळी पोहोचले. त्यांनी यातील गुंडांना पळवून लावलं आणि काही त्यावेळेसही थोडीफार मारामारी इथे घडलेली होती.
त्यानंतर संतोष देशमुख हे पोलीस स्टेशनला गेले. 6 डिसेंबर रोजीची ही घटना सांगतोय. पोलीस स्टेशनला गेले, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी तो गुन्हा दाखल करून घेतला नाही. मात्र खंडणीचा गुन्हा पोलिसांनी त्या दिवशी दाखल करून घेतलेला होता. या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अशोक घुले, सुदर्शन घुले, प्रदीप घुले यांची नावं सुरुवातीच्या काळामध्ये होती. परंतु ही माणसं नेमकी कोणाची, तर ही माणसं होती वाल्मिक कराड यांची. वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित ही मुलं होती. वाल्मिक कराड यांच्या पक्षासोबत काम करणारी, वाल्मिक कराड यांच्या उद्योगधंद्यात काम करणारी ही लोकं होती आणि त्यामुळे वाल्मिक कराड यांचा या प्रकरणामध्ये सहभाग आहे असं माहिती असूनही त्यांचं नाव या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेण्यात आलं नाही. त्यांच्यावरती कुठलेही आरोप सुरुवातीला झाले नाही. या प्रकरणाच्या 3 दिवसांनंतर 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख गावी जात असताना त्यांची गाडी अडवण्यात आली, त्यांचं अपहरण करण्यात आलं. या अपहरण करण्यात आल्यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख वारंवार आरोपींना कॉल करत होते, माझ्या भावाला सोडा सांगत होते, पोलीस स्टेशनला पोचलेले होते. तब्बल 3 तास काहीही घडलं नाही आणि संतोष देशमुख यांचा मृतदेह दुर्दैवी पद्धतीने सापडला. 9 डिसेंबर रोजी ही हत्या झालेली होती. 10 डिसेंबर रोजी जेव्हा या सगळ्या हत्येचे काही फोटो व्हायरल झाले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळली. अर्थात हे प्रकरण सध्या तरी खंडणी आणि खून इथपर्यंत हे मर्यादित होतं. त्यानंतर या आरोपींना अटक करायची, परंतु पोलिसांनी या आरोपींना फरार होऊ दिलं, त्यांना वेळ दिला आणि ही लोकं अटक झाली नाही. 10 डिसेंबरला संतापाची लाट उसळली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मस्साजोग येथे जाऊन भेट दिली आणि या आरोपींना तातडीने अटक करा अशी मागणी जनमानसातून झाली. आणि मग हळूहळू यातील सुदर्शन घुले असतील, विष्णू चाटे असेल, अजून कृष्णा आंधळे हा तर अजूनही फरार आहे, या सगळ्या लोकांना हळूहळू अटक करण्यात आली. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये, या खंडणीच्या प्रकारामध्ये वाल्मिक कराडही दोषी होता, कारण त्या काळामध्ये जे कॉल झाले त्यापैकी काही कॉल हे वाल्मिक कराडलाही झालेले होते.
अपहरण ते हत्या या 3 तासांमध्ये गुन्हेगार आणि वाल्मिक कराड यांची चर्चा झालेली होती आणि 6 डिसेंबरला ज्या दिवशी खंडणीचा गुन्हा घडला त्या दिवशी वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले हे एकत्र केजला होते. याचे काही व्हिडिओ फुटेज समोर यायला लागले आणि नंतर 9 डिसेंबरला हत्या झाल्यानंतर साधारणतः 11 डिसेंबरला वाल्मिक कराडला सुद्धा या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आलं. म्हणजे सुरुवातीला खंडणीच्या गुन्ह्यातही वाल्मिक कराड नव्हता. 11 डिसेंबरला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडचं फक्त नाव टाकण्यात आलं आणि तोपर्यंत वाल्मिक कराड साळसूतपणे सगळीकडे फिरत होते, धनंजय मुंडेंच्या सोबत होते. याच काळामध्ये नागपूर येथे अधिवेशन चालू होतं विधानसभेचं. त्यावेळेस अंबादास दानवे विरोधी पक्षनेता यांनी तर मी तुम्हाला ठिकाण सांगतो हे विधानसभेमध्ये बोललेले होते आणि वाल्मिक कराड पोलिसांच्या रेकॉर्डवरती फरार आरोपी होता, परंतु तो त्यावेळेला विधानसभेमध्ये म्हणजे आसपासच्या परिसरामध्ये नागपूरमध्ये त्यावेळेस तो उपस्थित होता असं विधानसभेमध्ये सन्माननीय काही आमदारांनी सांगितलंय. परंतु 11 डिसेंबरला फक्त खंडणीचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झाला आणि त्या दिवसापासून वाल्मिक कराड हा फरार झाला. नंतर SIT, CID यांची मागणी करण्यात आली विधानसभेमध्ये आणि हत्येचं स्वरूप इतकं अमानवीय होतं की ती मागणी मान्य करावी लागली गृह मंत्रालयाला, देवेंद्र फडणवीसांना, आणि SITची मागणी मान्य केल्या गेली. सुरेश धस यांनी हे प्रकरण विधानसभेमध्ये खूप लावून धरलं आणि मग CID चौकशी वगैरे सुरू झाली. तरीसुद्धा वाल्मिक कराड 11 डिसेंबरला गुन्हा दाखल झाल्यापासून, 9 डिसेंबरला हत्या झालेली होती, 11 डिसेंबरला खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता, CIDला वाल्मिक कराड सापडला नाही. तब्बल 20 दिवस गुन्हा दाखल झाल्यापासून आणि 22 दिवस खून झाल्यापासून. त्याच्यानंतर 31 डिसेंबरला वाल्मिक कराडनी पुण्या येथील CID ऑफिसला आत्मसमर्पण केलं. त्या मधल्या काळामध्ये तो पुण्यामध्ये होता, कुणी म्हणतं अक्कलकोटमध्ये होता, कुणी म्हणतं इथे दर्शनाला गेला होता वगैरे वगैरे. आणि विशेष बाब म्हणजे त्या काळातील त्याचे काही होमगार्ड सोबतचे, पोलिसांसोबतचे फोटो देखील व्हायरल झाले, परंतु रेकॉर्डवरती वाल्मिक कराड हा फरार होता. 31 डिसेंबरला वाल्मिक कराड यांनी आत्मसमर्पण केलं आणि त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. परंतु या मधल्या काळामध्ये पुलाखालून बरंच पाणी गेलेलं होतं आणि वाल्मिक कराडच या सगळ्या आरोपींच्या पाठीशी आहे हे सिद्ध झालेलं होतं वेगवेगळ्या व्हिडिओ फुटेजच्या माध्यमातून, वेगवेगळ्या फोन कॉलच्या माध्यमातून वगैरे वगैरे. आणि मग वाल्मिक कराडवरती खुनाचा गुन्हा दाखल करा यासाठी आंदोलनं सुरू झाली, तर दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडला वाचवा, वाल्मिक कराड हा आरोपी नाही आहे म्हणून वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ सुद्धा वेगवेगळी आंदोलनं झाली. या सगळ्या प्रकरणामध्ये हे असंच राहिलं, वाल्मिक कराडवरती आरोप होत गेले, परंतु 14 जानेवारी रोजी वाल्मिक कराडवरती अखेर, खरं तर धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन केलेलं होतं आणि वाल्मिक कराडवरती 14 जानेवारी रोजी मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि कारवाई करण्यात आली. खरं तर त्या दिवशी मकोका लागल्याची बातमी कळताच अख्खं परळी शहर बंद झालेलं होतं, बंद. आणि 14 जानेवारीला म्हणजे तब्बल 36 दिवसांनी खुनाचा गुन्हा वाल्मिक कराडवरती दाखल झालेला होता. आता तिथून पुढे चौकशी चालू आहे, परंतु नंतर प्रकरण आलं की आता धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये आणि ते अर्थात दिलं नाही, अजित पवारांना ते पालकमंत्रीपद तिथे देण्यात आलं. आता इथपर्यंत हे सगळं प्रकरण हळूहळू सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे यांच्या मागोमाग वाल्मिक कराडांपर्यंत पोचलेलं होतं. परंतु आता प्रश्न निर्माण झाला की वाल्मिक कराडांना अभय देतं कोण, वाल्मिक कराडांना राजाश्रय नेमका कोणाचा आहे? आणि मग नाव आलं ते धनंजय मुंडे यांचं. मग धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. खुद्द प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यायला पाहिजे, त्यांच्या पक्षातीलच आमदार आहे, अजित पवार गटातील, परंतु धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नाही. सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलं, अख्ख्या भ्रष्टाचाराची जंत्रीच त्यांनी उघड केली आणि सुरेश धस यांनी वारंवार आरोप केलाय की धनंजय मुंडे यांनी पालकमंत्री पद हे भाड्याने दिलेलं होतं वाल्मिक कराडांना.
हॅलो. हां, बोला.
मग अंजली दमानिया यांनी वेगवेगळे गुन्हे, वेगवेगळे आरोप, वेगवेगळे पुरावे एकत्र केले.
हं, हं.
त्या मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली, परंतु राजीनाम्याबद्दल कुठेही चर्चा होत नव्हती.
हो.
शेवटी अंजली दमानिया या अजित पवारांना भेटल्या.
हां, हां, हां.
भेटल्यानंतर अजित पवारांनी त्यांना काही शब्द दिला, देवेंद्र फडणवीसांसोबत चर्चा करेल असं सांगितलं, परंतु याचा कुठलाही फायदा झाला नाही.
नाही, तसं नाही. हो.
शेवटी आज 3 फेब्रुवारी रोजी अंजली दमानिया यांनी दिलेली डेडलाईन सुद्धा संपलेली आहे आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापर्यंत हे प्रकरण आलेलं आहे.
नाही. हं. रेकॉर्ड करूनच टाकावं.
या मधल्या काळामध्ये मंजली कराड यांनी काही आंदोलनं केले होते वाल्मिक कराड यांना वाचवा म्हणून 14 जानेवारी नंतर, मकोका लागल्यानंतर.
रेकॉर्ड करूनच टाकावं.
त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की धनंजय मुंडे यांनी माझ्या नवऱ्याचा वापर करून घेतलेला आहे, आणि आता वेळ आल्यानंतर हातवर केलेले आहेत.
हां, हां. हां.
परंतु हे सगळे लोक काय करतात यांचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे आणि ते योग्य वेळ आल्यावरती मी ते देईल.
सर्वांचे सेपरेट करतात
जर माझा नवरा जर अडकला तर मी यातल्या एकालाही सोडणार नाही, कारण हे सगळ्यांनी मिळून केलेले गुन्हे आहेत.
ओके.
म्हणजे मंजली कराड यांना गुन्हे मान्य आहेत, परंतु माझा नवरा एकटा याच्यात नाही आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
मग कसं करा मग तुम्ही पण. हां.
आणि मग जर ते एकटा नसेल तर दुसरा कोण, तर अर्थात याचं अंगुली निर्देश हे धनंजय मुंडेंकडे जातं.
हो हो.
येणाऱ्या काळामध्ये हे प्रकरण कुठपर्यंत जाईल ते बघूच, परंतु सध्या तरी मस्साजोग येथे खुनातील गुंडे ते धनंजय मुंडे अशा प्रकारचा हा प्रवास होता.
हम्म, तुम्ही कॉल करता का?
हा प्रवास आम्ही आपल्यासमोर मांडलेला आहे.
हां हां हां.
हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला तर लाईक आणि शेअर जरूर करा. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच अनालिटिकल अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बरं ठीक आहे. बरं ठीक आहे.
धन्यवाद.